पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. 30 सप्टेंबरची डेडलाईन आहे. 50% पेन्शन मिळणार. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णयानुसार पेन्शनधारकांना दिनांक 30 सप्टेंबरपर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. आता ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन UPS means unified pension योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच नवीन युनिफाईड पेन्शन योजनाचा विकल्प देण्यासाठी 30 जून 2025 पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक 30 सप्टेंबरपर्यंत सदर पेन्शन योजनाचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये NPS अथवा UPS यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. आता सदर मुदतवाढ ही कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढविण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने कर्मचाऱ्यांनी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. आता UPS pension योजनांमध्ये शेवटचा मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शनमधून मिळणार असल्याने NPS सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. Thank you.